सगळ्यात आधी लाडू बनवून घेतले. लाडू बनवण्यासाठी एक वाटी रवा मी छान असा तूप न टाकताच आधी थोडासा असा भाजून घेतलेला आहे. आता भाजत असताना कुठंही आपल्याला म्हणजे जास्त गॅस वाढवायचा नाही, अगदी लो हीटमध्येच आपल्याला भाजायचं आहे. यामुळे छान असा रवा फुलला जातो. आता थोडासा म्हणजे मध्यम असा भाजला, त्यानंतर मी तूप टाकलं. तूप टाकून पुन्हा तो भाजून घेतला. दोन चमचे तूप टाकल्यानंतर तो पुन्हा भाजून घेतला आणि एका भांड्यामध्ये पुन्हा काढून घेतला. आता भाजायला थोडीशी जास्त मेहनत घेत घेतली की एकदम छान खुसखुशीत असे लाडू बनले जातात आणि अगदी परफेक्ट असं माप या लाडू बनवण्यामध्ये सांगितलेलं आहे. छान असा तांबूस असा भाजून दिलेला आहे. आता एकदम छान असा खमंग सुगंध येत आहे. एका भांड्यात तोही काढून घेतला. त्यानंतर पुन्हा एक वाटी, आता एक वाटी रव्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तेही तूप न टाकताच आधी भाज भाजून घेतलेलं आहे. तूप न टाकता भाजलं की पटकन असं भाजल्या जातात. आता फक्त या सगळ्या जिन्नस भाजत असताना अगदी लो हीट ठेवलेली आहे. यामुळे बेसन पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. तूप न टाकता भाजल्यामुळे भा बेसन पिठालाही खमंग असा सुगंध आलेला आहे. आता पुन्हा मी बेसन पिठामध्ये जे शिल्लक तूप होतं, आता एक वाटी बेसन पीठ, एक वाटी रवा आणि एक वाटी तूप, म्हणजे एक वाटीला कमी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. आता या बेसन पिठामध्ये मी दोन ते तीन चमचे असं तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. बेसन पीठ हळूहळू तूप सोडायला लगेच तूप सोडायला लागलेलं आहे, कारण तूप न टाकता आधी भाजून घेतल्यामुळे बेसन पीठ भाजायला अजिबातही वेळ लागला नाही. आता हे लाडू बनवत असताना शक्यतो पाकाची पाक बनवायची भीती वाटते. आता हे दोन्ही भाजल्यानंतर मी पुन्हा मिक्स केलं आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं दोन्ही मिक्स केल्यानंतर पुन्हा तूप टाकून एक चमचा तूप टाकून भाजून घेतलं. आता हे तूप छानपैकी सोडलेलं आहे. आता पुन्हा ज्या भांड्यामध्ये सुजी काढली होती त्याच भांड्यामध्ये हे सगळं काढून घेत आहे. यामध्ये आपल्याला कढाईमध्ये पाक बनवायचा आहे. आता लाडू बनवत असताना जास्तीचे भांडेही पाडायचे नाही.
आता हे सगळं त्याच भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता इकडे एका वाटीमध्ये एक चमचा दुधामध्ये कोमट दुधात केशर भिजत घातलेले आहे. आता याच्यातच पाक बनवायचा आहे. आता एक वाटी साखर घेतलेली आहे. आता त्याच वाटीचं माप ठेवलेलं आहे. कमी गोडा मी पाऊण वाटीच ही या ठिकाणी घेतलेली आहे, अशी फुल अशी घेतलेली नाही, कारण जास्त गोडही लाडू चांगले लागत नाही, पण गोड जे आवडीनुसार आवडत असले ते एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखर व्यवस्थित अशी पगळून घेतली, त्या वा हलवून घेतलं. आता पाकाला उकळी आलेली आहे. आता पाकाचे लाडू बनवताना भीती वाटते, पण पाक व्यवस्थित झाला की एकदम छान असे लाडू होत्या. आता एक ताळी पाक या ठिकाणी बनवून घ्यायचा. बोटानी दोन्ही बोटामध्ये अंगठ्याच्या आणि अंगठ्या शेजारच्या बोटात पाक घेऊन पाहिला की एक ताळ झाली की समजायचं पाक आपला एकदम मापात असा झालेला आहे. आता हे केशर टाकलेलं दूध या पाकामध्ये टाकलेलं आहे. आता बोटाला या पद्धतीने एक ताळ झाली म्हणजे पाक एकदम व्यवस्थित झाला. आता पाकही या ठिकाणी झालेला आहे. आता हा जो पाक आहे तो या बेसन पीठ भाजलेल्या बेसन पिठात आणि रव्यामध्ये टाकून दिलेला आहे. आता हे थोडं पातळ वाटत असलं तरी पण पाच फक्त दोन ते तीन मिनिटात लगेच ते घट्ट होतं, म्हणजे बेसन पीठ आणि रवा सगळं जो पाक आहे तो शोषून घेतो. या पद्धतीने पाक बेसन पीठ आणि रवा सगळं मिक्स केलं. यामध्ये वेलची वेलची आणि जायफळ याची पूड टाकलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स केलं, दोन मिनटं थंड होऊस्तोवर झाकून ठेवलं. पाच मिनिटांनी लगेच ते घट्ट झालेलं आहे. आता हे कोमट असतानाच लाडू बांधून घ्यायचे आहे. आता हे कोमट झालेले आहे तर लगेच लाडू वळून घेतले आणि एकदम छान असे लाडू दिसत होते आणि तेवढेच खाण्यासही चविष्ट आणि खमंग असे हे लाडू झालेले आहे. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी रवा, एक वाटी साखर, पाऊण वाटी तूप अगदी आणि एक चमचा वेलची जायफळाची पूड असं या लाडूमध्ये घातलेलं आहे. सगळे लाडू बांधून झाल्यानंतर या पद्धतीने लाडू दिसत होते.
आवडीनुसार यामध्ये काजू बदाम घातले तेही चालन. आता सगळ्यात चविष्ट आणि महत्त्वाचा असा पदार्थ म्हणजे अनारसे. आता यासाठी मी फक्त एकच दिवस, वेळ नव्हता, एकच दिवस तांदूळ भिजत घातले. ते तांदूळ थोडेसे सुकवले आणि वलचटच असे मिक्सरच्या भांड्याला वाटून काढले. पिठाच्या चाळणीने चाळून घेतल्यानंतर पुन्हा मी याला एक स्टेप वाढव केलेली आहे आणि पुढं बघू शकता इतके छान असे अनारसे झालेले आहे. नव्या साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. त्या ब्लाऊज पीस पातेल्याला बांधलेला आहे आणि त्याने त्या तांदळाची जी पिठे आहे चाळणीने चाळून घेतलेली ती चाळून घेतली. यामुळे एकदम छान म्हणजे एकही कण तांदळाचा शिल्लक राहत नाही आणि एकदम छान असे अनारसे येतात. अगदी लाटूनसुद्धा आता पुढं व्हिडिओमध्ये पाहूच. आता ही पिठी झालेली आहे. आता एक वाटी एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे आणि आता ग्लासाने त्याच ग्लासाने पिठी मोजून घेतली तर पावणे दोन ग्लास ही पिठी बसलेली आहे. आता एक ग्लास तांदूळ असले तर एक ग्लास एक ग्लासाला थोडासा कमी असा गूळ घ्यायचा आणि पिठी मोजली. आता दीड वाटी पिठी ब बसलेली आहे तर मी त्यासाठी असा पाऊण ग्लास गूळ घेतलेला आहे, कापलेला गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ या पिठीमध्ये मी व्यवस्थित असा मिक्स केला किंवा मिक्सरच्या भांड्यातून पुन्हा काढले तेही चालन. या पद्धतीने असा मुटका झाला पाहिजे म्हणजे आपला गूळ एकदम मापात असा झालेला आहे. आता याची चव वाढवण्यासाठी मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि याचे गोळे बनवून डब्यामध्ये ठेवलेले आहे. आता एकच दिवस पीठ ठेवलेलं आहे आणि अजिबातही पाणी सुटलेलं नाही, पण असं थोडं थोडं या भांड्यात घेऊन मळत मळत गेलं की आपोआप या पिठाचा गोळा बनतो. म्हणजे पाणीही पातळ होत नाही आणि घट्टही पीठ होत नाही. फक्त पाच मिनटं मळायची मेहनत घेतलेली आहे. एकदम छान असा गोळा घेतला, पोळपाट घेतला आणि पोळपाटालाही तेल लावून घेतलेलं आहे.
आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने पोळी बनवतो त्याच पद्धतीने हे लाटून घेतलं तेल लावून. आणि अजिबातही मला पीठच एवढं आवडलं की अनारसे बनवायला असं वाटत होतं अजून बनवावं, एवढं छान असं पीठ झालेलं होतं. आता मी आधी वाटी घेतली, पण त्या वाटीनी मला ते थोडेसे मोठे मोठे वाटायला लागले, म्हणून ते काही चांगले वाटाना, म्हणून मी पुन्हा हे पिठाचं जी पोळी लाटलेली आहे अनारशाची पिठाची ती पुन्हा मोडली आणि छोटंसं असं डब्याचं झाकण घेतलेलं आहे, त्याने ते कट केलेलं आहे. आता हे अनारसे काय मला व्यवस्थित वाटाना, पण मी ते मोडलेले आहे, म्हणजे ते मोठे झालेले एकदम छान आले, पण ते मोठे झाले. मग मी यो हा डब्याचं झाकण पाहिला तर ते एकदम छान वाटायला लागले आणि छोटे म्हणजे आपल्याला जसे मापात हवे तसे. आता मी पुन्हा सगळ्या याची मोठी पोळी लाटून घेतलेली आहे, कारण मी पहिल्यांदा पाहिलं की अजिबातही चिटकत नाही आणि पीठही तुटत फुटत काहीच नाही. या पद्धतीने मी पुन्हा थोडंसं तेल लावून ही पोळी, तेल लावल्यामुळे दोन फायदे होतात की तेलही तेलकट अनारसे होत नाही आणि हे चिटकतही नाही आणि अजिबात कुठंही तुटलेली नाही. आता या झाकणाने मी या पद्धतीने कापून घेतला. पुन्हा आपण झाकण काढायला थोडीशी अडचण येत होती, म्हणून मी त्याच झाकणाच्या मापाचं मी ग्लास घेतला आणि ग्लासाने केले तर एकदम छान असे हे झालेले आहे. आणि एक एक काढत गेले तर एकदम छान असे झालेले, चिटकलेही नाही. आता एका प्लेटीत किंवा भांड्यात खसखस घेतलेली आहे. खसखस घेतली आणि अनारसे या पद्धतीने तळून घेतले. ज्या बाजूने बाजूने खसखस लावली त्या बाजूने वरती बाजू ठेवली आणि तेलामध्ये हे तळून घेतले आणि वरून चमच्याने या पद्धतीने तेल सोडलं. सगळ्यात आधी एक तळून बघितलं तर अजिबातही तेलात फुटलेलं नाही. मग एका वेळेस दोन दोन तीन तीन असे तळलेले आहे आणि मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता एका वेळेस तीन ते चार असे अनारसे तोड सोडलेले आहे आणि ज्या पद्धतीने पहिल्यांदी चमच्याने असा तेल खसखस वरती केली आणि तेल सोडून तळून घेतले. एकाच वेळेस खूप सारे अनारसे बनवून झालेले आहे, तेही एकदम खुसखुशीत असे.
आता सगळे अनारसे याच पद्धतीने तळून घेऊ. अजिबातही तेलकट झालेले नाही. एकदम खुसखुशीत असे अनारसे बनवून झालेले आहे. मी एका कागदावर ठेवले आहे, म्हणजे तेलकट तेल आहे जे आहे थोडंसं शिल्लक ते कागदाला लागलं जाईल. आता शेव बेस सगळ्यात आधी मी दोन वाट्या बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे चाळणीने आणि तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ओवा, जिरे आणि लसूण वाटून घेतला. त्याआधी तेलाचं मोहन, लाल तिखट, हळद हे यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळ्या पिठाला तेलाचं जे मोहन आहे ते सगळ्या पिठाला असं चोळून घेतलं. तेलाच्या ज्या गाठी झालेल्या आहे त्या त्या सगळ्या निघालेल्या आहे. त्या हाताने अशा चोळून घेतल्या आणि तेलाचं मोहनही सगळ्या पिठाला लावून घेतलेलं आहे. आता जो वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये चाळणीमध्ये म्हणजे ज्या चाळणीने मी पीठ चाळलं त्याच चाळणीने थोडं थोडं पाणी टाकून मी ते वाटण चाळून घेतलं गाळून घेतलेलं आहे. या पद्धतीने आता बेसन पिठात पाणी टाकताना थोडा अंदाज घेत घेतच पाणी टाकावं लागतं. कारण बेसन पीठ मळताना एवढं घट्टही नाही आणि जास्त सैलही मळायचं नाही. आता सगळं बेसन पीठ मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं बेसन पीठ सगळं मळून घेतलं. आता हे शेवेचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये पीठ टाकायचं आहे. आता बाग साईडला पीठ लागू नये या पद्धतीने पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने शेव काढून घेतलेली आहे. आता तुमच्याकडे ज्याकडे तुमच्याकडं ज्या पद्धतीने साचा असेल त्या पद्धतीने शेव काढून घेतलेली घ्यायची आहे. आता शेव तळताना जास्त लाल होऊन द्यायची नाही, थोडीशी कडक झाली की लगेच पलटून घेतली घ्यायची आहे. जास्त शेव तळल्या गेली की ती कडवट लागते किंवा जास्त कमी तळण्यात गेली की ती लूज पडते, म्हणून शेव ही मापातच अशी तळलेली आहे. या पद्धतीने सगळी शेव अशी बनवून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपले ही शेव बनवून झालेली आहे.